मागे नाही हटले ध्येयाशी पेटले, मागे नाही हटले ध्येयाशी पेटले, कोल्हे साहेबांचे चेले. जिथं तिथं चर्चा एकच नावाची विवेक भैया कोल्हे, जिथे तिथे चर्चा एकच नावाची विवेक भैया कोल्हे. असं हे गाणं तुम्हाला मराठी षटकार या चॅनल युट्यूब चॅनलवरती नक्की बघायला मिळेल. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब.
कोपरगाव तालुक्यातील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते vivek kolhe यांच्या आदर्शवत कार्यशैलीवर आधारित जिथं तिथं चर्चा फक्त एकाच नावाची विवेक भैय्या कोल्हे या यूट्यूब गीतांचे लॉन्चिंग संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. कोपरगाव तालुक्यातील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते vivek kolhe यांनी अगदी कमी वयात विविध क्षेत्रात उल्लेखनीय असं समाजहिताचं काम केलंय. सध्या vivek kolhe यांच्या नावाची चर्चा सर्वत्र होत आहे. vivek kolhe यांनी केलेल्या उल्लेखनीय व समाजहिताच्या कामांची माहिती सर्वांना व्हावी व त्यांच्या कार्याची तरुणांनी प्रेरणा घ्यावी या हेतून vivek kolhe यांच्या कार्याचा प्रवास जिथं तिथं चर्चा फक्त एकाच नावाची विवेक भैय्या कोल्हे या गीतांमध्ये शब्दबद्ध करण्याची किमया कोपरगाव तालुक्यातील नाटेगाव येथील कृषी कन्या गीतकार व गायक मीनाताई शिंदे यांनी केला आहे. तर सदर गाण्याचं निर्माता हे vivek kolhe यांचे विश्वासू असलेले अर्जुन नरोडे पाटील हे आहेत. तसेच या गीताला सुरेख लयबद्ध व संगीतबद्ध करण्याचं काम संगीतकार आकाश हसगुडे यांनी तर संगीत संयोजक म्हणजे दिनेश चव्हाण यांनी काम पाहिलंय. सदर गाणे हे मराठी षटकार या यूट्यूब चॅनलवर प्रसारित करण्यात आलंय. सदर गीताबाबत स्नेहलता कोल्हे यांनी निर्माता, गीतकार, गायक व संगीतकार यांचं कौतुक केलं असून सदर गीत सर्वांनी एक वेळी अवश्य पाहावे व ऐकावे असं आवाहन सौ स्नेहलता कोल्हे यांनी केलं निर्मात्यांच्या वतीनं नागरिकांना केलंय. याप्रसंगी उपस्थित असलेले जालिंदर तिपायले, डॉक्टर गोरख मोरे, निर्माते अर्जुन नरोडे, आदी भुजाडे, नारायण मोरे, गणेश मोरे, विकास मोरे, बाळासाहेब मोरे आदी उपस्थित होते. सध्या या गाण्याची लिंक सोशल मीडियावर व्हायरल होत असून ते तरुणांच्या पसंतीस पडत आहेत.
ग्रामीण भागातील एक मुलगी जी लेखिका आहे, जी गायिका आहे, जी कवयित्री आहे, त्या मीनाताई संदीप शिंदे यांनी विवेक भैयांच्यावर एक गीत रचलं. विवेक भैयांच्या सामाजिक, राजकीय सगळ्या क्षेत्रातलं जे त्यांचं काम आहे, गोरगरीब सामान्य जनतेपर्यंत स्वतः उभं राहून जे त्यांनी समाजासाठी काम केलेलं आहे, झोकून काम केलेलं आहे, त्या कामाने प्रभावित होऊन मीनाताईंनी त्यांच्यावर एक गीत रचलेलं आहे. आणि निश्चित ते ते गीत त्यांना असं वाटलं की आज विवेक भैया अपक्ष इलेक्शन लढवत आहे नाशिक शिक्षक विभागा मतदारसंघाचं, तर त्यावेळी त्या घाईघाईने हे गीत प्र घेऊन माझ्याकडे आल्या आणि जिथं तिथं चर्चा फक्त एकाच नावाची आहे, विवेक भैया कोल्हे, हे, हे गाणं त्यांनी प्रसारित करण्यासाठी त्या इथे आल्यात. त्यांचं खरं तर मी खूप खूप कौतुक करते की एवढ्या खेड्यामध्ये असून श ग्रामीण भागात असून त्यांनी त्यांच्या या साहित्याची आवड जपली, गीताची आवड जपली आणि स्वतः त्यांनी त्याच्यात सहभाग घेऊन अतिशय सुंदर असं हे गीत रचलं. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते ताई. विवेक भैयांवर मीनाताईंनी हे जे गीत रचलं, या गीताचे स्पॉन्सर जे आहेत ते आमचे सामाजिक कार्यकर्ते, विवेक भैयांसाठी जीवाभावाने कार्य करणारे कार्यकर्ते अर्जुन भाऊ नरोडे पाटील हे आहेत आणि संगीत आकाश हसगुडे यांचं आहे, संगीत संयोजक दिनेश भाऊ चव्हाण यांचं आहे आणि खूप चांगली अशी रचना त्यांनी केलेली आहे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि धन्यवाद देते.
नमस्कार, मी मीना संदीप शिंदे. आज वटपौर्णिमेचे निमित्तही आहे, बिपिन दादांचा वाढदिवसही आहे आणि जिथं तिथं चर्चा एकच नावाची विवेक भैया कोल्हे या गाण्याचे आम्ही आज पोस्टर लॉन्च केलं आहे, ते आपल्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या हस्ते. आणि संकल्पना अशी होती की विवेक भैयांचं कार्य हे मी खूप जवळून बघते, कारण मी एक स्वतः एक शेतकरी कन्या असताना माझ्या पडत्या काळामध्ये भैयांनी मला साथ दिलेली, कारण याआधी मी एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे आणि त्या त्या काळामध्ये भैयांनी मला खूप मोठी मदत केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने मी म्हणजे आपली निष्ठा, शिवचरित्र आम्हाला असं शिकवतं का आपण ज्या पायाशी निष्ठा ठेवली ती निष्ठा कधीच भंग करायची नाही. मग विवेक भैयांचं जे कार्य आहे ते अधिकाधिक वाढत जावं आणि अशा सुशिक्षित व्यक्तिमत्वाची आपल्या याला गरज आहे, तालुक्याला गरज आहे. या भैयांचं कार्य हे तालुक्यापुरतं मर्यादित न राहता हे जिल्ह्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आता सध्या भैया जे अपक्ष नेता म्हणून उभ उमेदवार उभे आहेत, आमदारकीला उभे आहेत, शिक्षक आमदारकीला जे उभे आहेत, ते भैयांचं कार्य असंच पुढे जात राहो. आणि आमच्या मनातले ते तर आमदार आधीच आहेत, पण भैयांचं कार्य हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यांचं जे कार्य आहे हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. भैयांचं मी एक म्हणजे तुम्ही विचार कराल की एक लेडीज असून मी ह्या नेत्याबद्दल असं मत देऊ शकते, कारण जर पडत्या काळात जर आपल्याला हे नेते आपला पाठीराखा होत असेल तर नक्कीच आपण त्यांच्यासाठी आपण ऋण ऋण त्यांचे आपल्यावरती आहेत. आणि म्हणून मला असं वाटलं का मी याच्या आधी भैयांना वाढदिवसाची एक भेट दिलेली होती की ज्यामध्ये भैयांच्या नावाचा पूर्ण उल्लेख होता, म्हणजे वी विवेक भैयांच्या पूर्ण नावाचा मी अनुषंगाने ते अर्थ तिथं दिलेला होता. आणि जेव्हा भैयांचा वाढदिवस होता त्याच्या दोन दिवस आधी मी व्हॉट्सअपला ते शेअर केलं आणि तो स्टेटस अन अर्जुन भैयांनी बघितल्यानंतर त्यांनाही अशी संकल्पना सुचली की आपण भैयांना एक अनोखी भेट देऊया म्हणून. मग त्यांनी विचारलं की मीनाताई तुम्ही जर गाणं रचत असाल तर आपण ते गाणं रिलीज करू आणि भैयांना ही अनोखी जगावेगळी असेल ती भेट आपण त्यांना वाढदिवसाची देऊ. पण मामाचं लग्न तोंडावर असल्यामुळे मी त्यावेळेस नाही करू शकले आणि आम्हाला गाणं तर रचायचंच होतं, पण मग ते द्यायचं कधी, त्याला काहीतरी एक पॉईंट पाहिजे होता आम्हाला. आणि मग भैयांनी जेव्हा अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरला त्यानंतर मग आम्हाला ती संधी मिळून गेली आणि मग आम्ही ते गाणं अगदी कमी वेळात रिलीज करण्याचा प्रयत्न केला. आणि कालावधी म्हणाल तर फक्त दोन दोनच दिवसात आम्ही ही तयारी केलेली सगळी. आणि भैया अर्जुन भाऊंची तर ते तयारी म्हणजे स्पॉन्सर म्हणून ते तयारच होते, कारण त्यांना तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि भैयांच्या प्रतिनिष्ठा म्हणून त्यांनी ते हे केलेलंच आहे, आवड म्हणून. नेता म्हणजे आपण ज्या नेत्यासाठी, जो नेता आपल्यासाठी करतो त्या नेत्यासाठी आपण हे केलं पाहिजे असंही त्यांचं मत होतं. आणि मग ते गाणं आमचं त्यामागे कोणताच उद्देश नाही आहे आणि लोकांपर्यंत ही गोष्ट पोचली पाहिजे की विवेक भैयांनी यांना हे गाणं रचायला सांगितलं असेल, म्हणजे आजपर्यंत लोकांनी हा पण विचार करून ठेवला असेल की ह्यांनी काहीतरी त्यामागे यांचा हेतू पण असेल, काही दिलं पाहिजे, दिलं दिलं असेल किंवा नसेल दिलं, पण आमचा हेतू एकच होता की विवेक भैयांचं कार्य हे खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि ते उत्तरोत्तर वाढत जावं. इच्छा अशीच आहे की ते तालुक्यापुरते मर्यादित राहतात, ते जिल्ह्या जिल्ह्यापर्यंत पोहोचले पाहिजे, म्हणजे भैया आमदार हे झाले पाहिजे अशी आमची इच्छा आहेच. आणि आम्हाला जे म्हणजे दोन दिवसात आम्ही जे धावपळ केली त्यामध्ये अर्जुन भाऊ, आम्ही संभाजीनगरला गेलो, तिथले आकाश हजगुडे हजगुडे होते म्हणजे जे संगीतकार होते आणि सहसंयोजक म्हणून संगीतकार म्हणून दिनेश चव्हाण आहेत. ह्या लोकांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. आणि बाकी फस फक्त नाटेगावचे विकास मोरे हे पण आमच्यासोबत होते.
नागरिक
गाणं खरंच खूप छान आहे, सर्वांनी ऐका, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब बी करा आणि ते नक्कीच तुमच्या सर्वांच्या पसंतीला उतरेल.
कोणत्या प्लॅटफॉर्मवर आहे आणि नाव काय चॅनल?
ह्याची षटकार मराठीचा या चॅनलवरती आहे आणि जिथं तिथं चर्चा फक्त एकाच नावाची, विवेक भैया कोल्हे हे गाण्याचं पूर्ण शीर्षक आहे.
अ, माझे नाव अर्जुन पांडुरंग नरोडे. अ, जिथं जिथं चर्चा एकाच नावाची, विवेक भैया कोल्हे, आम्ही हे गाणं लॉन्च केलेलं आहे. आज अ, माननीय बिपिनदादा कोल्हे यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने मान्य स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे यांच्या हस्ते आम्ही ते प्रदर्शित केलं आणि हे गाणं सर्वांनी अ, षटकार यूट्यूब चॅनलवर, मराठी षटकार यूट्यूब चॅनलवर बघावे, लाईक करावे, सबस्क्रिप्शन करावे ही सर्वांना विनंती.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.